गाड्या सुटल्या, पुढे उभा राहणार. गाड्या सुटलेत, इकडे आड्या लक्ष द्या. गाडी क्रमांक 60 पळतोय आणि 60 मध्ये सुंदर असे आता दोघात लढत चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? आड्याल राजा पळतोय, पड्याल चेअरमन पळतोय. दोघा सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी बाजी मारली पक्षानं आणि सनीनं. गाडी क्रमांक 60 चा निकाल, 60 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावली गाडी आई मर्यादा प्रसन्न अन्वी सुभाष साळुंके कटफळ सांगोला या गाडीचा 1 नंबरला उजव्या गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सनीचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली व्हाईट गोल्ड पक्षा आणि राजाची गाडी. सुंदर अशी गाडी पळली सनी ड्रायव्हरना गाडी सीमेला पात्र. मगाची सुंदर अशी गाडी पाहिली प्रांत पप्पूशेठ सूर्यसी वांगी, पिंटूशेठ जाधव वांगी, स्वर्गीय भरतदादा भोईर पडघा पनवेल.